सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक हक्क अधिकारी संरक्षण या मागणीसाठी नांदेडमध्ये मुस्लिम समाज एकवटला आहे. मुस्लिम समाज आरक्षणाची मागणी करत आहे. मुस्लिम समाजातील शैक्षणिक दर्जा तसेच आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मुस्लिम समाज आरक्षण देण्याची मागणी करत आहे. त्यासाठी आज शासकीय विश्रामगृह येथे मुस्लिम समाजाची बैठक पार पडली. फेब्रुवारी महिन्यामध्ये नांदेडमध्ये राज्यस्तरीय सर्वपक्षीय मुस्लिम महामेळावा पार पडणार आहे. या संदर्भात शनिवारी शासकीय विश्रामगृहात माजी नगराध्यक्ष इसा खान यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अधिकार संरक्षण, आरक्षण आदी विविध मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. तसेच फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या महामेळाव्यात महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला एक दिशा देण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विकास महामंडळाचे माजी सदस्य तथा संयोजक जाकीर चाऊस यांनी सांगितले. बैठकीला मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये सर्व पक्षीय नेते तथा पदाधिकारी उपस्थित होते.
येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये नांदेड या ठिकाणी महाराष्ट्रातील सकल मुस्लिम समाजाचा मुस्लिम महामेळावा आयोजित करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने मुस्लिम समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक हक्क, अधिकार, संरक्षण व आरक्षण या मुद्द्यावर हा मेळावा घेण्यात यायचं घेण्याचं ठरलेलं आहे. त्यानिमित्ताने ही बैठक होती आणि या बैठकीमध्ये आमचे इसा खान साहेब अध्यक्षस्थानी होते आणि पुढील तारीख फेब्रुवारी महिन्याची आम्ही लवकरच कडून मेळावा नियोजित लवकरच करू.